खरं तर मला आहे ना लाडू बनवण्यासाठी संपूर्ण दिवस लागायचं, पण आता आहे ना ही स्टेप वापरल्यामुळे मला लाडू बनवणं अगदी सोपं झालेलं आहे. तर हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे दोन किलोचे लाडू. तर दिवाळीच्या फराळातला गोलमटोल पदार्थ म्हणजे लाडू. तर तुम्ही माझा शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल, पण आता डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी लाडू कशा पद्धतीने बनवलेले आहे. आणि हे लाडू आहे ना तोंडात टाकले का लगेच विरघळत्या. म्हणजे लाडू बनवण्यासाठी मी आता आहे ना दोन किलो रवा घेतला आहे, तीन पावशेर तूप घेतलं आहे आणि एक किलो पिठी साखर, दोन वाट्या खोबरं घेतलं आहे, वेलची पावडर घेतली आहे आणि ड्राय फ्रूट्स तुम्हाला आवडतील तसे तुम्ही घेऊ शकता. तर एवढे साहित्य घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचे, त्यामध्ये रवा मस्त असा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे, जास्त काळा नाही करायचा आहे. बघा आता कलर असा चेंज होईपर्यंतच भाजून घ्यायचं आहे. आणि एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, तर त्याच्यात आधी एक किलो रवा मी भाजून घेतला आणि त्याच्यानंतर परत एक किलो भाजून घेतला आहे, तर तो पण त्याच्यामध्ये टाकून घेतला. आणि त्याच्यानंतर लगेच मग त्याच्यामध्ये आहे ना त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये पिठी साखर पण मी चाळून घेतलेली होती, ती डायरेक्ट त्याच्यातच चाळली आणि मग मिक्स करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर खोबरे पण किसून घेतले, दोन वाट्या किस करून घेतला आणि थोडेसे तूप टाकले आणि तुपामध्ये ना मस्त भाजून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर फक्त मी काजू आणि बदामच टाकले होते, तर ते पण तुपामध्ये थोडेसे असे परतून घेतले आणि मग मस्त सर्व साहित्य मी एकत्र करून घेतलेलं होतं. त्यानंतर सर्व साहित्य मी एकत्र करून घेतलं आणि एक तास मी साईडला म्हणजे झाकण ठेवून दिलेलं होतं. म्हणजे कसं आहे तोपर्यंत सर्वच असं साखर वगैरे मिक्स होते रव्यामध्ये. आणि ही पद्धत मी पहिल्यांदाच करून बघते, पण खूप सोपी वाटली मला. आणि म्हणजे लाडू पण इतके झटकपट झाले का मला असं म्हणजे अजून असं वाटायला लागलं होतं का परत करावं का काय. तर बघा आता आहे ना वेलची पूड टाकून घेतली दळायच्या आधी. आणि म्हटलं कसं आहे मग दळल्यानंतर आहे ना मग काहीच टाकता येणार नाही परत. मग गरम गरमच थोडंसं मिक्सरचं कसं आहे मिक्सरमध्ये दळलं का मग ते गरम होतं ना, तर त्याच्याने पटकन लाडू आहे ना बनवले जातं. तर तुम्ही बघा मग कशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप असं व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा तुम्ही, तर कशा पद्धतीने लाडू बनवलेले आहे. तर आता आहे ना वेलची पावडर टाकून घेतली आणि परत मिक्स करून घेतलेलं होतं सर्व साहित्य. एक तासानंतर भिजत टा म्हणजे असं ठेवलेलं होतं आणि एक तासानंतर ओपन करून आणि मग त्याच्यात वेलची पावडर टाकली. आणि एक तासानंतर मग मी परत मिक्सरचं भांडं घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य दळून घेतलं आणि मस्त असे लाडू बघा बनवते, तर इतके गोल गोल लाडू तयार झालेले होते. आणि खरंच एक तासात म्हणजे माझे लाडू एवढे दोन किलोचे बनवून झाले. तर पहिले मला खूप वेळ लागायचा एकटी असल्यामुळे लाडू बनवायला. आणि बघा आता तूप आहे ना जर कमी वाटलं तर वरतून तुम्ही टाकू शकता. तर मिक्सरमध्ये फिरवून असं बनवले ना लाडू तर खरंच तोंडात टाकताच विरघळत्या. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत, बाय.